अशा पद्धतीचं गणित वारंवार परीक्षेमध्ये येतं बघा. एक वस्तू व्यापाऱ्याने 64 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या 4 पट नफा ती वस्तू 84 रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, 64 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो, तोटा हा शब्द प्रयोग आला तर सुरुवात करताना इथं तोटा लिहायचा, लागलीच इथं नफा येणार आहे, बरोबर ना? मग ती वस्तू जेवढा तोटा म्हणजे एक भाग जर तोटा धरला आपण, बरोबर ना, आणि ती वस्तू 64 रुपयास विकली जात असेल तर त्याच्या 4 पट म्हणजे इथं हे 4 पट बरोबर नफा ती वस्तू 84 रुपयास विकल्याने होतो. अशा पद्धतीने आता इथं नफा 4 पट आहे, इथं तोटा 1 पट आहे. हे समजा आपण हे भाग आहेत समजायचे, काय आहेत रे हे भाग, हे ही एक भाग आहे आणि हा 4 भाग आहे, बरोबर ना, एकूण 5 भाग आहे. मग करायचं काय तर यांच्यातला डिफरन्स किती येतो रे, तर 84 64 मधला डिफरन्स 20 येतो, बरोबर ना. आणि या 20 ला 1 आणि 4 या 5 भागांनी काय करायचं, भागायचं. अर्थात 5 1 5 5 चौक 20 म्हणजे 4 हा एक भाग झाला आपला, काय झाला, एक भाग झाला. आता आपण काय करतो, तोटा झाला की काय करतो रे, त्या तोट्यामध्ये आपण जो झालेला तोटा जर मिसळला तर ते आपल्याला खरेदी किंमत मिळते. अर्थात आपल्याला खरेदी किंमत विचारले किंवा नफा जर झालेला असतो तो जर बाजूला काढला तर काय निघते रे, खरेदी किंमत निघत असते. आणि मग एक पट तोटा झालाय म्हणजे हे 4 म्हणजे एक भाग आहे तो, आणि इथं पण एकच भाग आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण जर 4 मिसळलं तर 68 ही आपली काय असणार आहे, खरेदी किंमत असणार आहे. हे आपल्याला समजलं. परंतु याच्यामध्ये 4 भाग नफा आहे, मग एक भाग म्हणजे 4 आहे, तर 4 भाग म्हणजे 16 असणार आहे. तर 16 वजा जर केलं तर आपल्याला इथं पण काय येतं रे, आपलं 68 उत्तर येतं, ती पण काय रे आपली खरेदी किंमत आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न वारंवार प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये असतो. तर असेच वेगवेगळे गणित पाहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, फॉलो करून घ्यावं लागेल.